शहापूर बसवेश्वर चौक ते बाजारगल्ली वडगावपर्यंतच्या मुख्य रस्त्यावर भाजीवाले तसेच फेरीवाल्यांनी अतिक्रमण केले असल्याने ये-जा करण्यास अडचण होत आहे. शेतकऱ्यांना बैलगाड्या आणि साहित्य आणताना मोठ्या प्रमाणात अडचण भासत आहे. यामुळे येथील भाजी विक्रेत्यांना व व्यावसायिकांना शिस्त लावण्यात यावी अशा मागणीचे निवेदन शेतकरी कमिटीच्या वतीने सोमवारी महापालिका आयुक्तांना देण्यात आले.
वडगांव बाजार गली में वो भाजी वाला फल विक्रेता सब अतिक्रमण कर रहा है। उसके लिए हम वडगांव और शाहपुर के किसानों को बहुत तकलीफ हो रही है। वो तकलीफ दूर करने के लिए इससे पहले महानगर पालिका ने उधर रास्ता रुंधीकरण किया था, फिर भी उधर वो भाजी फल विक्रेता सब आके आधा रास्ते में आके भाजिया और फल विक्रेता कर रहा है। इसलिए हम किसानों को जाने आने के लिए, बैलगाड़ी वगैरह जाने आने के लिए बहुत तकलीफ हो रही है। इसलिए वो अतिक्रमण निकालो। खाली मेन रोड का ही उतना ही है हमको, वो जरा थोड़ा कम कीजिए।
ಬಸವೇಶ್ವರ ಸರ್ಕಲ್ ಟು ಹರಿಮಂದಿರ್ ತನಕ ಏನಾಗ್ಯದ್ರಿ, ಇವ್ರು ಶಾಪ್ದವರು ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಪೆಂಡಲ್ ಹಾಕಿ ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಅರ್ಧಕ್ಕಿಂತ ಬ್ಲಾಕ್ ಮಾಡಿಬಿಟ್ರಿ.
बसवेश्वर सर।
Bus route.
ಈಗ ಇಲ್ಲ, ಈಗ ನೋಡಿ, ಈಗ ಮಾಡೋಣ.
हाँ
ಅಲ್ಟಿಮೇಟ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪಬ್ಲಿಕ್ಕಿಗೆ ಅಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅವೇರ್ನೆಸ್ ಇರಬೇಕು. ಬರ್ರಿ, ಅವೇರ್ನೆಸ್ ಕ್ರಿಯೇಟ್ ಆಗ್ಬೇಕು ರೀ. ನಾನು ಇವತ್ತು ತೆಗೆಯೋದು, ಮತ್ತೆ ನಾಳೆ ಬಂದು ಇನ್ನೊಬ್ಬ ಹಾಕೋದು, ಡೈಲಿ ಅದು ಎಕ್ಸರ್ಸೈಸ್ ಮಾಡೋಕ್ಕಲ್ಲ. ಒಂದು ನಾವು ಮ್ಯಾಸಿವ್ ಆಗಿ ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಹಾಕ್ಬಿಡ್ತೀವಿ. ಬಟ್ ಆದಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸಾರ್ವಜನಿಕರು, ಅಲ್ಲಿ ಸಂಘಟನೆಯವರು, ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನಗರಸಭೆ ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಅದಾಗ್ದಂಗೆ ನೋಡ್ಕೋಬೇಕು.
हाँ,
ನಾವು ಡೈಲಿ ಬಂದು ಅದನ್ನ ಎನ್ಫೋರ್ಸ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತದೆ.
ಹೌದ್ರಿ, ಬರೋಬರಿ.
ಹಾಗಾಗಿ ಈಗ ಒಂದ್ಸರಿ ಯಾವಾಗ ಹಿಂದೆ ತೆಗೆದಿದ್ರು ಮತ್ತೆ ಬೇಕಾದ್ರೆ ಅದು ಎನ್ಫೋರ್ಸ್ ಮಾಡಿ ಎವಿಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಕೊಡೋಣ, ರೋಡ್ ವೈಡನ್ ಮಾಡೋಣ. ಬಟ್ ಅದು ಮುಂದೆ ಮತ್ತೆ ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಆದಾಗ ಡೈಲಿ ಬೇಸಿಸ್ ಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಜನ ನೀವು ಅವೇರ್ನೆಸ್ ಕ್ರಿಯೇಟ್ ಮಾಡಬೇಕು, ಅದು ಆಗ್ದಂಗೆ ನೋಡ್ಕೋಬೇಕು.
ಆದ್ರೆ.
रस्त्याच्या दुतर्फा विक्रेत्यांची गर्दी होत असल्याने वाहनधारकांना ये-जा करताना तारेवरची कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे या परिसरात काही तेल विक्रेत्यांची दुकाने असल्याने तेलाचे टँकर ये-जा करीत असतात, यामुळे अडचण होत आहे. त्यामुळे या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करून येथील व्यावसायिकांना शिस्त लावण्यात यावी व रस्त्यावर थाटण्यात आलेली अतिक्रमणे हटवून रस्ता मोकळा करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी आरोग्य स्थायी समितीच्या अध्यक्षा सुधा भातकांडे, नगरसेवक मनोहर हलकेकर, दिनेश रावळ, राकेश पलंगे आदी उपस्थित होते.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.